आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल Swaraj live.
राजीव साबळे यांच्यावर बेताळ वक्तव्य केल्याप्रकरणी अरुण चाळके यांच्यावर राजीव साबळे समर्थक आक्रमक.
फक्त त्यांना विचारत आहे, जाब विचारत आहे फक्त त्यांना.
ते बोलताना पोलीस होते का मध्ये? ते बोलताना पोलीस होते का?
लागू आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला 5च्या वरती जमण्याचा अधिकार नाही. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, अंगावर नाही, मी तुम्हाला सांगतो. नाही, कार्यक्रमाला आलात ना ते सांगतो. मी पब्लिक म्हणून तुमच्याशी बोलत नाहीये. गोरेगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सुर्वे साहेब ते तुमच्याशी बोलतात, त्याचं भान ठेवा.
आम्हाला फक्त विचारायचं.
2 मिनिटं फक्त आम्हाला त्यांचं हे घ्यायचं. अजिबात नाही, फक्त चर्चा करायला आलेलो होतो. त्यांच्या आम्ही माहिती घ्यायचो.
तुम्ही करताय साहेब, तुम्ही पण इथं
ऐका
एक
माझं 2 मिनिटं ऐका.
ऐका, मी काय म्हणते, त्यांना फक्त आम्हाला विचारायचं.
करायला आला, तुम्ही चांगल्या भावनेने आला.
का बोललात असं?
2 मिनिटं ऐका, मी विचारलं.
नाही, नाही, घरी गेलो होतो, घरी गेलो होतो.
पत्रकार परिषदेत भर हा विषय काढण्याचा विषय होता का की आम्ही
शाळेचा विषय आहे.
आम्हाला पोलीस स्टेशनला यायचं नाहीये, तुम्ही त्यांना घरी पाठवा, घरी जातो.
शाळेचे पदाधिकारी आहेत.
तुम्ही सगळे
तुम्ही इथं समोरासमोर क्लिअर होऊन
आम्ही इथे
आमच्या मंडळात आम्ही आलेलो आहोत.
पक्षाचा विषय पूर्ण वेगळा आहे. मामा, तू इथे उभा आहेस, त्यांना पण तुझ्या इथे जवळ उभं कर. हातही लावणार नाही आम्ही.
काय
फक्त विचारतो की तू काल आमच्या माणसाला काळं फासू हे पत्रकारांसमोर बोलताना तुझी हिंमत कशी झाली?
मला लावतील.
आमच्याकडे काही नाही, आमच्याकडे आम्ही लेडीज कॉन्स्टेबल चेक करा, आमच्याकडे काही नाही.
त्यांना काय आपण काय जाब विचारणार?
एवढं लोक सगळी इकडे येतील हो. लोक तर तुम्ही तुमच्या मार्गाला जा, पोलीस स्टेशनमध्ये जा, तिथे
पोलीस स्टेशनला जायचं नाही आम्हाला.
काल ते जेव्हा बोलत होते तेव्हा पोलीस होते का तिथे?
त्यांना बाहेर पाठवा, आम्ही त्यांना घेऊन जातो.
अरे, 2 मिनिटं इथे बोलवा, जातील लगेच सगळीजण. असू द्यात ना, 2 मिनिटं बोलवा.
आम्ही काय मारामारी
काल तुम्ही कुठे होता बोलताना? सगळे पोलीस पाहिजे होते ना गोरेगावचे?
हा विषय आमचा आहे.
अरे, गोंधळ घालायचा असला तर आत आलो.
त्यांचा पर्सनल कार्यक्रम आहे ना.